आणि सुरुवातीलाच बातमी आहे अमरावतीतून. अमरावतीकरांचं स्वप्न साकार झालंय. अमरावतीच्या विमानतळाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय. अमरावतीमध्ये पहिलं विमान पोहोचलेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, अमरावतीकरांसाठी आजचा दिवस आनंददायी आणि स्वप्नपूर्ती करणारा आल्याची भावना केली जात आहे. त्याचबरोबर कारण ही अगदी तसंच आहे, कारण गेल्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अमरावती विमानतळाचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे लोकार्पण करण्यात आलेलं आहे. इथे महायुतीचे सर्व नेते मंडळी सुद्धा उपस्थित होते. त्याचबरोबर मुंबईकडून अमरावतीत येताना एकाच विमानातून महायुतीचे नेते मंडळी प्रवास करतानाही दिसलेले आहेत. त्याचबरोबर आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अमरावती विमानतळाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे, लोकार्पण करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे नुकतेच अमरावती विमानतळावर आगमन झालं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, महायुतीचे नेते मंडळी सुद्धा यावेळी उपस्थित होते. एकत्र त्यांनी विमानातून प्रवास केला. अमरावतीकरांचं स्वप्न अखेर साकार झालेलं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे. सुरेंद्र, अमरावतीकरांचं स्वप्न साकार झालेलं आहे, अमरावतीच्या विमानतळाचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
Double I Chairman Vipin sir, member C N S A T C, B C S Prakash Nigam sir, I O C L K Bhattacharya ji, Rajmohan ji, Alliance Air K Rambabu ji, Amit ji, Vineet Bhalla ji.
Surendra, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? तर काही तांत्रिक अडचणींमुळे सुरेंद्र यांचा आवाज पोहोचू शकत नाहीये. मात्र या विमानतळा उद्घाटन सोहळ्यासोबतच दक्षिण आशियातील सर्वात मोठं मोठे पायलट प्रशिक्षण केंद्रही सुरू होणार असल्याची माहिती पुढे आली आणि येत्या जुलै महिन्यापासून हे प्रशिक्षण केंद्र सुरू होणार आहे. आणि यावेळी केंद्रीय वाहतूक मंत्री किंजरापू राममोहन नायडू, त्याचबरोबर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar सुद्धा उपस्थित आहेत. दरम्यान कसं आहे अमरावतीचं विमानतळ पाहूयात. विमानतळावरून ए टी आर बहात्तर हेच विमान उड्डाण घेऊ शकतं. विमान मुंबईसह लगतच्या राज्यात जाऊ शकतं, मात्र विमान थेट दिल्लीला जाणं शक्य नाही. येत्या काही दिवसात अमरावती टेक्सटाईल पार्क सुरू होणार आहे. त्यानंतर सुरत आणि अहमदाबाद विमानसेवा सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. विमानतळ परिसरात एअर इंडियाचं सर्वात मोठं फ्लाइंग ट्रेनिंग सेंटर असणार आहे. जुलै महिन्यापर्यंत ट्रेनिंग सेंटरचं काम सुरू होणार आहे.